गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती 1-1.5 महिन्यापूर्वी, एकूण 490 पदाकरिता ही जाहिरात वेगवेगळ्या पदाकरिता, म्हणजे यामध्ये GNM असेल, स्टाफ नर्स, फार्मसी ऑफिसर असेल, उद्यान अधीक्षक, उद्यान सहाय्यक असेल, त्यानंतर लिपिक टंकलेखक, अशा वेगवेगळ्या पदा, लॅब टेक्निशियन आहे, त्या वेगवेगळ्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तर विद्यार्थ्याच्या मागणीनुसार बरेच विद्यार्थी बोलत होते की सर, जागा एका जागेकरिता किती स्पर्धा राहणार आहे किंवा एकूण ऍप्लिकेशन किती आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मी गट क आणि गट ड पदांसाठी आलेले एकूण अर्ज किती आहेत, म्हणजे एका पदाकरिता तुम्हाला कॉम्पिटिशन किती असणार आहे नेमकं कळणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली मनपा बॅच यामध्ये GNM, staff nurse, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक, औषध निर्माण अधिकारी आणि लिपिक टंकलेखक या पदाकरिता आपण जर अप्लाय केलं असेल तर या अजूनही वेळ गेली नाही. तर याकरिता आपल्याकडे तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. 100% यशाकरिता पर्सनल गायडन्स, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स ऍपमध्ये अवेलेबल असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. Online batch live plus recorded स्वरूपामध्ये आपण देणार आहोत. म्हणजे जर तुम्ही जॉबला असाल किंवा गृहिणी असाल तर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहे, डाउनलोड पण करता येणार आहे. तर या सगळ्या सुविधेचा लाभ घेण्याकरिता, बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीमध्ये तुम्हाला कॉल करायचा आहे. तर 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, आता आपला जास्त वेळ न घेता पुढचे जे अपडेट आहे यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत आस्थापनावरील सरळ सेवा भरती अंतर्गत गट क आणि गट ड पदासाठी एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत असं RTI मध्ये आपण माहिती मागवली तर राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005 नुसार आपल्यापर्यंत ते आलेले आहेत. तर यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती 2025 अंतर्गत 490 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याकरिता अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै 2025 होती. सर्वांना माहिती आहे, डबल एकदा त्यांनी लिंक ओपन केली होती फॉर्म भरायचं. काही विद्यार्थ्यांचे टेक्निकल प्रॉब्लेम होते, कोणाचे पेमेंट बाकी होतं. तर 15 जुलै फॉर्म भरणं झालेले आहेत. तर 15 दिवस होऊन गेलेले आहेत. तुम्हाला परीक्षा मी सांगितले सप्टेंबरमध्ये होणार आहे. तर सदर पदाकरिता म्हणजे एकूण जे जागा अर्ज आलेले आहेत 59,418. ओके, मी लिहितोय परत एकदा, 59,418 विद्यार्थ्यांनी 490 पदाकरिता ऍप्लिकेशन केलेले आहेत. आता शेवटपर्यंत बघायचं आहे की लिपिक टंकले वेगवेगळ्या पदाकरिता अर्ज किती प्राप्त झालेले आहेत. तर पुढे दिलेलं आहे बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेवरील सरळ सेवा भरती अंतर्गत गट ड आणि गट क या पदाकरिता लिपिक टंकलेखक पदाकरिता एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत? तर क्लर्कच्या जागा असल्या कारणाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती 490 पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. 15 जुलै लास्ट डेट होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सदर प्रसिद्ध जाहिरातीतील नमूद पद क्रमांक 19 लिपिक टंकलेखक पदाकरिता एकूण 32,867 अर्ज प्राप्त झाले. म्हणजे टोटल 8 59 आहे, त्यापैकी जर निम्मे जर आपण पकडले, मग आता परत विद्यार्थी कमेंट करतील, सर 32 दोन्ही 64 होतात. म्हणजे साधारण तुम्हाला म्हणतोय 59,418 म्हणजे 60,000 टोटल ऍप्लिकेशन आलेले आहेत. त्यापैकी लिपिक टंकलेखक करिता 32,000 किती सांगितलेले 867. ओके, निम्मे अर्ज लिपिक पदाकरिता आलेले आहेत. जागा जास्त असल्या कारणाने ही अर्जाची संख्या पण या ठिकाणी जास्त आहे. आणि सिलेबस पण म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आपण जे ऍक्ट आहेत, RTA असेल, RTS, right to information, right to service act, हे पण बॅचमध्ये तांत्रिक विषयासहित घेतलं जाणार आहे. बेसिक पासून घेणार आहोत आणि सिलेबस तुम्हाला 8-15 दिवस अगोदर एंड केला जाणार आहे, संपवला जाणार आहे चांगल्या प्रकारे. नंतर आपण revision, demo paper, demo class सगळं काही या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. तर तुम्हाला ही संख्या कळालेली आहे किती आहे, तर कोणाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कल्याण डोंबिवली मनपा बॅच असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी नवीन जाहिरात येणार आहे वेगवेगळ्या पदाकरिता, जसं की सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, MPW, ANM, JNM, त्यानंतर फार्मसी ऑफिसर आहे, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक या पदाकरिता जे विद्यार्थी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही क्षणाचा वेळ न घेता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. इथून पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, न्यू अपडेट बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती सांगा, तर मी अपडेट तुमच्याकरिता तयार केलेला आहे. तर आपल्याला आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. ऑल the best सर्वांना एक्झाम करिता. Thank you.